बातमी आहे अहमदनगरमधून. अहमदनगरमध्ये मविआकडून आंदोलन करण्यात आलं आहे. कांद्यासह दुधाला योग्य भाव द्या हे सांगत आता आंदोलन करण्यात आलंय. महाविकास आघाडीचं आंदोलन खासदार निलेश लंकेंच्या उपस्थितीमध्ये आंदोलन करण्यात आलंय. कांद्यासह दुधाला योग्य भाव द्या, अहमदनगरमध्ये मविआकडून आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांसाठी आंदोलन, खासदार निलेश लंकेंच्या उपस्थितीमध्ये आंदोलन करण्यात आलंय. दोन पत्नी असणाऱ्यांना योजनेचा लाभ देऊ नका, दोन पेक्षा जास्त मुलं असतील तर त्यांना लाभ नको. लाडकी बहीण योजनेवरून विश्व हिंदू परिषदेकडून आता ही मागणी होते. विश्व हिंदू परिषदेची ही मागणी आता समोर येते. लाडकी बहीण योजनेवरून आता विश्व हिंदू परिषदेने आता ही मागणी केली आहे. दोन पत्नी असणाऱ्यांना योजनेचा लाभ देऊ नका, दोन पेक्षा जास्त मुलं असणाऱ्यांनाही लाभ नको असं विश्व हिंदू परिषदेकडून सांगण्यात येते, मागणी करण्यात येते. मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना ही आणलेली आहे आणि त्या योजनेवरून आता विश्व हिंदू परिषदेकडून मागणी होतीये. दोन पत्नी असणाऱ्यांना योजनेचा लाभ देऊ नका, दोन पेक्षा जास्त मुलं असणाऱ्यांनाही लाभ नको असं सांगण्यात येते, अशी मागणी आता विश्व हिंदू परिषदेकडून करण्यात आली आहे.
केंद्राची सरकार असो की महाराष्ट्राची सरकार असो, की ज्या काही सरकारी योजना आपण अंमलमध्ये आणतो त्याच्यामध्ये आम्ही ज्या अनेक कंडिशन्स लावतो त्याच्यामध्ये एक कंडिशन अजून लावावी की ज्यांचे दोन अपत्य आहेत त्यांनाच ह्या गोष्टीचा लाभ मिळावा, त्याच्यावर कोणाला लाभ मिळू नये. कारण त्याचं असं आहे की आम्हाला जनसंख्या जर नियंत्रित करायची आहे तर ह्या कंडिशन्स आम्हाला टाकावणं आवश्यक आहे.